Guys, welcome back to my YouTube channel. तर पाठचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, त्याच्यामध्ये मी मालवणचं स्टेकेशन वगैरे दाखवलं आहे सगळं. आणि आता ह्या ब्लॉगमध्ये असणारे, आता सध्या मी जाते पूजेला, पूजेला पाया वगैरे पडून नंतर मग तिकडे असणारे दशावतारी नाटक. तर दशावतारी नाटक मला दाखवायचं आहे तुम्हाला, कारण कोकणामध्ये हे एक आहे की दशावतारी नाटक वगैरे खूप छान होतं. भजन तर त्या दिवशी आधी पहिला व्हिडिओ टाकला, त्याच्यामध्ये भजन तर तुम्ही बघितलंच असेल, दिंडी भजन होतं ते, त्याच्यामध्ये त्या लोकांनी अवतार करून भजन वगैरे केले होते, खूप मस्त भजन होतं ते पण. तर ह्या मम्मी जरा थांब ना. तर ह्या भजनाला आहे नाटक, दशावतारी नाटक आहे. मी एकदाच बघितलं होतं, त्याच्यावरती आत्ता जाणार आहे बघायला. खूप मस्त नाटक असतं, रात्री 3-4 वाजेपर्यंत नाटक असतं, खूप मजा येते. आणि मी रात्रभर आज नाटक बघणार आहे. थोडासा पार्ट मी तुम्हाला टाकेन नाटकाचा, कारण लाईव्ह बघण्यात जी मजा आहे ती वेगळीच आहे. तुम्ही कधी असं कोकणामध्ये तुमचं कोण रिलेटिव्ज वगैरे राहत असतील आणि तिथे नाटक वगैरे असेल तर तुम्ही नक्की जाऊन तिकडे बघा, कारण खूप मजा येते. आता सध्या आम्ही सगळेजण चाललो आहे नाटक बघायला, माझी आईपासून सगळी. माझी मम्मी ना एवढी बॅकग्राऊंड म्युझिक बोलत राहते ना सारखी सारखी, मम्मी जरा ना हळू बोलत जा, हळू बोलायला शिक. आणि माझ्या मम्मीची आई वगैरे आले आणि माझी ही आजी आहे. आई कुठे चाललो आपण?
आता कुठं तू कुठं चाललीस ते आता मला डावा.
<laughs> अगं नाटक बघायला चाललोय ना.
मग तिथं नाटक अजून उभा अगदी.
इथे कुठे? इथे तर तू उभी आहेस. आई जरा केस बिस तरी विंचर.
अगं तसलंच की असे किती विचारलं बंगले काल बसते ते फुलते आता सगळे ते.
<laughs> तुम्हाला माझ्या आईसोबत ब्लॉग बघायला आवडतील का तसं सांगा, म्हणजे आईला मुंबईला घेऊन जायला. आई माझी मुंबईला यायला मागत नाही, तिला खूप वेळा आम्ही बोललो की मुंबईला चल, मुंबईला चल. एवढ्या मोठ्या घरामध्ये ती एकटीच राहते सध्या. तर आईला बोलतो पण आई काय येत नाही. आई का नाही येत तू मुंबईला? किती वेळा बोलायचं, तुझे दिवसच किती राहिले, ये ना मुंबईला. पप्पा सेम आईसारखे दिसतात. आता आईचा रंग जरा काळा झालाय, कारण म्हातारी झाली आई माझी, तिचे पाय वगैरे खूप दुखत राहतात.
कुठे आहे?
पाठीमागे.
पाठीमागे कुठे? पाठीमागे
मला लुनाने
तुम्ही या बसाय घ्या आणि तिथं वाज बसूया आणि घरात घेऊया.
आई बोलते जरा वेळ बसूया आणि घरात येऊया, पण
म्हणा ना मना बसायच्या पण आणि माझ्या कमरेने वड येतील.
हा आई, हा माझी आई, मी तुझी चटईच घेते, म्हणजे तिला तुला झोप आला डायरेक्ट तू तिथं आडवी झोप.
मग काय करणार मी? तिथं माझी कडणीला बसला समाज.
ठीक आहे, मी तुझ्या कडणीलाच बसणार आहे.
तर मी तिथे बस.
मी आईसोबतच बसणार आहे, कारण आईला माझ्या एकटीला बसवणार नाही, आईला माझ्या शिडी उतरायला होत नाही, आईसोबत. आई ऐक ना, ती हा.
खाली आलेली काय?
इकडे नाही आलेली.
नीट बघ आधी गेली असेल परत मागे.
मला बाबा भीती वाटते तिकडे बघायला.
नाही, तिकडे बघ, तिकडे जेवणाच्या खोलीत गेली असेल.
लुना सारखी सारखी इकडे येऊन आहे ना, आम्हाला फक्त नाचवलं तिने. इकडे तिकडे कुठेतरी जाऊन बसते मस्तपैकी वाड्या वगैरे मध्ये.
इथं नाही आलेली.
आणि आता तिला परत शोधायला लागतंय. बघूया ती कुठे गेले, आधी शोधूया तिला. चला या.
इकडे नाही आले, तिकडे आतच असेल तिकडे.
इकडे ना आले, थांबा बघूया कुठे गेले. आता निघतोय आम्ही. तुम्ही सगळे व्हिडिओ आवडीने बघा अशी माझी इच्छा आहे, कारण स्टार्टिंगपासून मी जेव्हापासून गावी आले तेव्हापासूनचं मी काय ना काय टाकलं आहे. गावाला आल्यापासून मला काय म्हणजे आम्ही इथे घरी म्हणजे खूप कमीच आहे, खूप असे प्रोग्राम आहेत. अजून उद्या पण लग्न वगैरे आहे, तर उद्या माझ्या काकाच्या मुलाचं लग्न आहे. आज हळदी आहे, हळदीला मी गेले नाही कारण इथे पूजा असल्या कारणामुळे हळदीला जाता नाही आलं. उद्या लग्नाला जाणार आहे आम्ही तिकडे. त्याच्यानंतर परत परवा घराची घर प्रवेश आहे, तिकडे जाणार आहे. त्याच्यानंतर परत अजून एक लग्न आहे. असं म्हणजे मे महिन्यामध्ये गावी आले ना की अर्धा वेळ तर लग्न आणि हे सगळं खाण्यातच वेळ जातो. आणि कोकण म्हणजे खूप सुंदर. कोकणात मला माझं घर आणि गाव दोन्ही खूप आवडतं. सगळ्यांनाच आवडतं पण मला खूप आवडतं, कारण मला माझी आजी भेटते ना गावी आले की, है ना आई?
वाय वाय.
आणि लहान मुलाला लिपस्टिक लावायची नाही तरी हिने लिपस्टिक लावली. लावलीस ना? हा, very good, very good girl. नाही लावलीस ना, ठीक आहे.
हो, त्या लाईटी काढा आणि ते दारा लावा.
चल चला गाईस, let's go. भेटूया डायरेक्ट पूजेवरती. आई ऐक ना, तिकडे पूजा का घालतात ते तरी सांग.
काय?
तिकडची महापुरुषाचं जरा मला सांग ना, तिकडे का महापुरुष म्हणजे तिकडे मंदिर कसं बनलं, काय झालं ते जरा सांग.
महापुरुष आहो तो.
म्हणजे का मंदिर कधी बनलेलं आहे ते?
अगं मंदिर बनलं त्याला पहिलं नव्हतं, तर आता महापुरुषी झाली.
हां.
पण आमचं लग्न होऊन आम्हाला सगळ्या येवईपर्यंत इथं काही एक नव्हतं, पूजा नाही, देऊळ नाही. आणि नंतर मग ते सगळं देऊळ बिऊळ बांधलेला आणि पिपळागुडी मंदिर बांधलं, सगळं चौक बांधलेला.
ते कशामुळे बांधले ते मंदिर?
काहीतरी त्यांना नड अडचण आली असेल.
म्हणून त्या लोकांनी बांधलं का तिथे ते हे झालं, तयार झालं.
ब्राह्मण ना तो.
हा, म्हणून ते महापुरुषाचं मध्ये.
पहिला चौक बांधला होता.
चला let's go.
किती व्यापलेला तो, किती व्यापलेला. जळगे माळ मुक्ता फळा. जय देवा जय देवा जय मंगला मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देवा जय देवा जय मंगला मूर्ती दर्शन मात्रे.
राजा शिष्टाचार.
अंतकरणाच्या ठिकाणी वावरणाऱ्या प्रत्येक विचारांची परिपूर्तता होईल असा नारदाचा.
मग नारदा, आता तरी तुझ्या शब्दांच्या कानी पडले.
हा. नारायण नारायण.
तुझ्या सांग देव हे आम्हा दानवांचे आडवैरी आहे.
दानवेश्वर,
लग्नाला काय घालणार?
कुणी कुणाचा वैरी नसतो हो.
आणि पण तू करवीर प्रांताचा राज करता नीलमणी अशी माझ्या देहाला संज्ञा आपला.
हॅलो गाईज, तर काल मी व्हिडिओ एंड केला होता, एक एंड करायचाच राहिला होता. काल भजन वगैरे झालं, त्याच्यानंतर मी व्हिडिओ स्टार्टच केलं नाही, डायरेक्ट आजची संध्याकाळ आले. आणि आत्ता संध्याकाळी आम्ही एक रेसिपी बनवतोय, तर मला ती तुमच्यासोबत शेअर करायची आहे. माझ्यासोबत सगळे माझे भावंड आहेत आणि माझी आत्या असणार आहे बनवायला. परत आम्ही फणसाची जशी रेसिपी बनवली होती तशी ती रेसिपी आहे, खूप सोपी रेसिपी आहे. तर बनवतोय कौल चिकन. तोंडाला पाणी आलं आहे कौल चिकन ऐकूनच. खूप इझी रेसिपी आहे. तर चला पटापट पटापट जाऊन बनवूया. चल रसिका. आणि यांची तोंड काळी झालेत, मी अजून तरी गोरीच आहे, <laughs> बाकी सगळे काळे झाले. थांबा एक मिनिट थांबा, हिचं तोंड दाखवते, एक मिनिट थांबा.
अरे चुप रे यार.
काळीच आहे. तर गाईज इथे आम्ही हे कौल काढलेलं आहे, हे जरा चांगलं वॉश करून घेऊया. आई ग, जड किती आहे, एवढं जड. ए बाय धर धर धर, हा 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 लवकर धर. आई ग, हा दे दे.
अंगाला घाण लावशी तो.
आई झालेली आहे पूर्ण, हिला आता आंघोळ घालायला झालेलो ना. ए पिल्लू, कसे डोळे बघ दाखवते. हा चला,
थोडं थोडे केलं आणि एवढं पीठ राहिलं, थोडेच केलं होतं. म्हणजे आपलं
आधी आपण इथे मॅरिनेट वगैरे करून घेऊया. जरा तू फोनवरती हात ठेवलायस तो काढ, चांगलं वॉश करून घ्यायचंय. हे आमचं किचन फालतू आहे एकदम.
माझा चेहरा नको घेऊ हा, माझा अवतार झालाय.
का गाईज इथे चिकन साफ करून झालेलं आहे आणि ह्याच्यात मॅरिनेशन होणार. थांबा जरा. काय रे पागल आहेस?
समजत नाही. तिकडे जातो, समजत नाही.
ए मारू नको, मारू नको, मारू नको.
परत जाणार, परत जाणार,
अरे गप ना, पागल आहेस काय? सोड तिला, सोड.
परत जाणार. अरे गप तू, परत जाणार तू. काय
सक्ष रसिका मारतोय आईला, माझ्या पिल्लूला. या ये सोना, ये सोड, ये सोड.
परत जाणार? ए नाही.
आले
कुटावं लागेल. थांब जरा, मला सांग हे कुठून मग एकत्र मेला हे करावं लागेल, लावतो
गाईज, आता इथे मॅरिनेशन चालू आहे. माझी बहीण मॅरिनेशन करते. ह्याच्यात हा पण आधी लिंबू टाक. ह्याच्यात जातोय सगळ्यात आधी लिंबू. लिंबू पिळून टाकणार आहे आधी. लिंबाच्या बिया साईडला कर.
नको राहू दे त्या, काय नाही होत. फ्राय करतो ना आपण.
ठीक आहे, लिंबाच्या बिया ह्याच्यातच टाकल्यात.
बस झालं.
ठीक आहे, आता येणार अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट आलेली ह्याच्यात. ह्याच्यात आता येते दही. हे बस झालं दही. कशी लेफ्ट हँडने टाकते यार, उजव्या हाताने टाक ना. हलवते का पण?
बस.
चिकन मसाला.
मम्मी, मम्मीला विचार चिकन मसाला.
मम्मी, चिकन मसाला कुठे आहे? हे मम्मी, चिकन मसाला.
ते 2 7 जा 14 येतात.
थांब, या आतेला ना.
2 8 जा 60.
आते, ए आते, जरा हळू बोल. आणि रसिका, तुझ्या घशात काय गेलंय का? हळू बोल ना जरा. ही आई तर आता आहे. अरे सोड तिला, टाकून दे. ह्याच्यात येणार आहे आता चिकन मसाला.
किती?
हं? टाक.
बस.
टाक अजून.
तू सांग हं, परत बोलशील तूच टाकलंस, तुला समजत नाही काय बिंडोक. बघ एवढं एवढं बस.
हा, बस झालं, चल. नंतर मम्मीला कच्चा टेस्ट करायला देऊ आपण. <laughs> आधी एक बनवू. आणि आता ना ह्याच्यामध्ये काय राहिलंय ऍड करायचं?
तेच राहिलं.
थांब, चलते मग हे मिक्स कर.
करते तोपर्यंत हे तरी लागेल त्याला चिकन.
रसिका, ते मिक्स कर, त्याला हे कर, धू जरासं अर्ध आणि ते वाटून घे. हो, मस्त दिसतंय. टेम्पटिंग गाईज, टेम्पटिंग. तोंडाला पाणी आलंय माझ्या आत्ताच. हा लाल मसाला दे ना हिला जरा, ह्याच्यात टाक ना लाल मसाला.
मला नाही जमणार.
काय जमणार नाही? चमच्याने फक्त घ्यायचं आणि टाकायचं आहे. अजून काय त्यात एक्स्ट्रा लॉजिक नाही लावायचं आहे.
काय बनवायचं इथं?
काहीतरी बनवते तू, टाक.
किती टाकू?
हा, टाक.
बस.
बस झालं. अगं चल ग, तिला घे, तिला घे, कुणाला, चल.
माझा पाय दुखतो एक तर.
चल, हा हा, नाही नाही, चल चल.
नाही, इथं तू अंधारात.
अगं चल, मी आहे ना, कशाला घाबरते?
मी अरे काकांचा फोन नाही लागत आहे.
कोण लावते? का? कधीपासून?
5 वाजल्यापासून.
5 वाजले, बापरे, लय वाजलेले.
अरे लय म्हणजे अगं, आलं की नाही समजा नको, पाऊस लागतो.
किती पाऊस लागतोय?
मग लय लागतो पाऊस.
अरे आते किती. ए रसिका, तू काय अर्धी अर्धी कामं करतेस? अरे काय दीदी दीदी.
ही दार कशाला लावून ठेवलेलं आहे?
काय?
मम्मीला मी मीठ चाकायला दिलेलं बरोबर आहे.
अरे नळ बंद कर ना.
येडे, पाणी नाही आणि काय नळ चालू ठेवलाय?
मला वाटलं बंद झालं.
चल एक काम कर तू, मी मी का वाटून घेते, तू चुले.
हिरवी मिरच्या किती? चार बस होतील ना? कशाला मम्मी? तोंड नको ना दाखवूस मला.
तोंडच क्लिअर दिसतंय एकदम. मम्मी, जरा ती चूल पेटवून देशील का?
मी पेटवते यार, मला येतं.
का तुला काय सांगू नको.
तू वाट जाऊन मी चूल पेटवते जा.
दोन अंडी ठेवा.
अरे एक काम करू मी कशाला दोन?
दोन.
एक बस झालं.
मला दोन अंडी पाहिजेत.
एक भर झालं,
तुला एकटीला
मला दोन.
बस कराय नको.
दोन खायला नाही.
आप एकटीला नाही, मग सगळे खाणार ना.
बरोबर एवढं बरोबर सगळी खाणार, पण आपण कालवणाला कमी पडेल ना मग परत.
कंपनी खाऊन पिऊन ठणठणीत.
अरे गप यार, मला कालवण नको, मला दोन अंडी पाहिजेत.
क्या बोलती कंपनी खाऊन पिऊन ठणठणीत.
मग अशी बोलवत.
कालवण मध्ये फोडायला एक अंडा लागेल तर पानपट.
तू मरू दे, मी नाही याचं बनवत, मसूरचं बनवतो.
हा मग नको करू.
मम्मी नको, मम्मी बनव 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 मम्मी.
हा मसूरचं बनव, मसूरचं बनव, मसूरचं बनव मम्मी, मसूरचं बनव मग.
ठीक आहे, मसूरचं बनव मग आम्ही.
एक अंडा घे.
नाही.
अगं पण काय
अरे मम्मी
एक
करणार काय
मला दोन नाही, मला दोन पाहिजेत ना.
अंड्याचं बस होईल दीदी. मग फोडून टाकणार वेगळं, मग हे तीन कालवणमध्ये 10 लोक कसे जेवतील?
अरे कशाला मग मी 4-10 लोक आहेत आणि चार अंड्यांचं कालवण बनवते. खेळ उगच साईड लावू ना मग.
क्या बोलती कंपनी खाऊन पिऊन ठणठणीत.
कसा 12वी पास झालाय काय माहिती.
जा हे वाट.
मग आता? कशाला मग काय करू त्या अंड्याचं?
55.
काय करायचं सांग?
गप ना.
बुर्जी बनव, भाजी नको ना आपली.
भाजी मी कापली ती.
अरे मग ती मेथी मसूरच्या कालवणासोबत ती भाजी जास्त चांगलं गेलं, पालेभाजी.
मग हे काय ठेवू?
ते ठेवून दे अंडी, पण उद्या खाऊ आपण.
ते राहू दे, अंडी आम्ही उद्या खाऊ.
गप्प तिथे उद्या खाऊन.
उद्या गुरुवार आहे.
अरे मग बुर्जी बनव ना.
अरे खराब होऊन जातील आता पण.
अरे बुर्जी बनव ना मग.
बुर्जी नको, मी ऑमलेट करून खाईल मला लोक.
हा एवढं काय हे करते, अंडी वेस्ट नाही जाणार आहेत.
नाही जाणार ती, बघ ठेवते मी. आणि पोंडी झाली ना तर तूच हे करायचं त्याला, मला काय सांगू नका.
आताच खायचे.
हा आताच खाऊ मग आम्ही एवढा.
जा हे वाटत बस, मी चूल करते मग.
कशात वाटू?
ते पलेट ह्याच्यावरती वरवंटावरती वाटायचंय थोडं नॉर्मल न.
पागल, हा झोंबेल.
त्या दिवशी मला लय अजून बारीक कर, अजून बारीक कर, तेव्हा कशी
काय करते माहिती आहे? उकडते आणि कापून हे करते, बनवते. हे बस.
कापून देते.
अरे मम्मी तू कळत नाही का? दोन अंडी ठेवू बोलते तरी ठेवत नाही.
अरे रोशनी, एक अंडा
चार अंड्यांचं कर. हा ठीक आहे, घे चल एक अंड्याचं. मध्ये यायचं नाही माझ्या अंड्यांमध्ये, पहिला बोलते कोणी. अरे मला व्हिडिओ बनवायचे तरी पण तू नाटक करतेस.
उकडू दे ना, एक ठेव ना, उकडू दे ना.
मला दोन अंड्यांचे व्हिडिओ बनवायचे, चार अंड्यांचं बनव.
एक अंड्याचं करते ती, चार अंड्यामध्ये मग सगळे कसे जेवतील ते तू बोल.
अगं मग ते पण खाणारच आहे, मी एकटी खाणार आहे का एवढं?
अगं तू एकटी नाही खाणार, पण ते कालवणमध्ये टाकायला पुरून टाकायला एक अंडे लागतात.
अरे कालवणमध्ये नाही टाकत मम्मी, ती भाजी बनवते
मग काय करते?
कसली भाजी?
उकळून, उकळून भाजी बनवते.
नाही, कालवण बनवते.
अगं मम्मी चार अंड्यांमध्ये कोण खाणार आहे?
अरे ह्या उकडतात का ते तुला कापाय पाहिजेत ना.
तुम्हाला अंडी आणायला काय झालेलं?
मला नाही, मला ते फोडून टाकायचे त्याच्यात.
कशा?
पण
त्याची मी बनवते, त्याचं रेसिपी वेगळी रेसिपी आहे ती.
तू एकदम सगळी बनवू नको, त्याची बनवतेस ना तीच बनव.
नाही अंडी माझ्यासाठी आणायला सांगेल, तू चार अंडी घे आणि बनव गप.
मम्मी पण तुम्हाला अंडी आणायला सांगितलं का नाही आणलात?
तुझा वास येतोय, तू मागे किती.
<laughs>
अरे उठ सग ना.
साईडला हो ना, साईडला हो ना, साईडला हो ना. चल इकडे तुला काम देते. अरे गप ना.
मला आंघोळ करू दे.
एक काम बाहेर चूल करते.
चलो गाईज वाटणे चलो.
जास्त बारीक नको वाटू, म्हणजे नॉर्मल.
काय लुना पाय बंद कर, संडास केली.
शी
का ते
कुठे गेले ते? ए घाणेरडे लुना हगरी बाहेर संडास. बाथरूम तिला आवडत नाही म्हणून ती बाथरूम मध्ये जात नाही.
काय संडास करत होता तुका?
बाथरूम तिला आवडत नाही म्हणून ती बाथरूम मध्ये जात नाही.
हा
बस बस आता बस, लय घासलंस तू. अभ्यास कुठे तुझा? जा कर जा.
ह्याला तर काही धुवायला बिवायला लागेल.
बेटा मग खेळला लाव ना, पाठव कशाला वाटते.
अरे काय पाट काय, मीठ बरोबर आहे ना?
मम्मीला दाखवला हवा, मी नाही टेस्ट केला. पेटवला मी. आत्ता इथली रिक्वेस्ट करते तू. कसं येऊ असं ठेवू ना? ठेव.
सगळ्यात आधी जाणार आहे ह्याच्यामध्ये तेल.
आईच्या गावात सगळ्यात आधी तेल गेलं खाली.
आईला उलट टाकलं.
कसं उलट?
हे इकडे ठेव.
हे इकडे फिरवायचं.
हा
तू व्हिडिओ जरा बंद करा, मला हे दाखवू नका व्हिडिओमध्ये, मला कम्फर्टेबल होऊ दे. नाही तर मी
कशा आडवी ठेवते.
नाही आडवी राहील काय?
हे पाठीमागचं वर आहे ना.
अशी आडवीच ठेवूया का?
आता नाही जात, टाक पुढेपर्यंत. आता ते इकडेच राहते.
खाली जाते. आईला मस्त टाकलं.
मध्येच का टाकलंय?
अरे मग तिथे तेल नाही तर ते शिजणार नाही.
लाईनीत टाक, तेल टाक इथे.
इथून जास्त तेल आहे, इथून ठेवू.
हा तिथून ठेव.
चमचा घेऊन ये, चमचा.
चमचा घेऊन ये.
कसला चम्मच? काय आणू याला आता?
नीट टाक.
2 चमच आणू का?
हा मोठे पीस टाक.
छोटे वाले. पुढे राहू दे. दीदी नको, शिजणार नाही.
अरे एकच टाकते.
कशाला?
रसिका जास्त स्वतःच स्मार्टपणा करू नको.
एक तर काय करायला येत नाही इथे.
चांगला वाला पीस घेतलाच वाटतं. मानेचा पीस, माझ्या आवडीचा पीस घेतलायस
नाही ग, मानायचं नाहीये, गप्प बस.
तू. एकटा का आंबा खातोय
बाबू इथून 4 पानं काढ.
रसिकाला बोल ना.
तिचा हात पोचतो काय रे?
हे बघ.
तू? हा आंबा खा आणि पानं काढ. कशात काढायला प्लेट आणले? पानं रसिका प्लेट आण.
ए मी नाही सारखी सारखी हात धरणार तू खा.
हे बघा इथे ही बसले, इथे हा आंबा खातोय, इकडे ही आहे आणि इकडे मी.
चमचा जळेल रसिका, अक्कल आहे थोडीशी तरी.
नाही धरणार ग.
कानाखाली स्वतः शानपणा लढवला असता.
चुप ग. तू घासणार आहेस का? नाही ना, मग गप्प बस.
तू घासणार का? बट ती काळे पडतील ना भांडी.
पडला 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 काय ग?
आली इथे शानपणा करायला. जा तू, काही कामाची नाही, जा.
आंब्या फणसाचा वास येतोय सक्षम.
एक पिकलाय तो मस्त बारका.
अरे पण जास्त ओव्हर पिकला असेल तर? हे बघ इथे कोणतरी मेलं माझ्या पायावर. शी
मारायचेच काम करते.
शी बाबा, पाणी आहे का त्याच्यात?
तेल टाकू वरून?
तेल टाक, हा तेल टाक वरून.
फटाफट डायरेक्ट तेल टाका.
नको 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 नको.
का?
लय तेल आहे.
किती वेळ लागेल साधारणतः शिजायला सक्षम?
पकड दे, पकड दे, पकड दे.
अर्धा तास.
चूल पुढे कर.
अर्धाच लागतो.
15 ते 15 मिनिटं 20 मिनिटं.
अरे अजून खाली हे अजून तिकडे अजून चिकन आहे.
कुठे?
ठीक आहे,
हा ते म्हणून लय टाइम लागतो.
टेस्ट आली पाहिजे.
आम्ही ना शेटचा मुलगा होता.
हे बघा इथे
गावात
आपण ना जरा इथे मस्त ही भाजते, चांगलं लागलं. बघूया आपण पहिला हे टेस्ट करायचं कसं लागतं. इन्स्टंटवाले तंदुरी बनवते, तंदुरी रस काही तंदुरी बनलं ना तर अर्धे तंदुरी बनवूया. ठीक आहे, नाटक नको.
दोघांना थोडं थोडं टेस्ट दे बघायला, कसं झालं ते बघू दे.
तर सक्षम पाणी आण ना जाणार हातावर टाकायला. काय ते दिसतच नाही.
हे घे, हे घे,
हा दे,
हे पकडते.
सगळ्या फोनची वाट लागणार.
थांब ना, गरम आहे ना, गरम आहे. सक्षम पाणी घेऊन येतं ना,
बोलली ना, एक नंबर लागतंय. फक्त शिजला पाहिजे तो चांगला.
बघू दे माझा व्हिडिओ घे माझा.
शिजला होता, असं शिजतो तंदूरचा.
अरे तेच बोल ना, आगीमध्ये नाही शिजत.
एकदम तंदुरी, फक्त थोडंसं शिजलं पाहिजे, बरोबर आहे.
करू काय एक एक करू?
हा हड्डी ठेवली मला खायला फक्त.
मस्त आहे. हे साईडचे पीस नाही शिजणार ना लवकर. हे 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 होतील, हे बघ, हे शिजतील कारण त्याला आग आहे मध्ये.
काय
कळलं तुला? हा बघ, खाली थोडी आग करा,
देते
बरोबर बरोबर.
सगळे फोन नका घेऊन बसू. लाकडं संपले. ए बाय, ए ए एक दोन लाकडं दे इकडे.
आम्ही काडीच टाकलंय चुलीमध्ये आणि वरती आपलं कौल चिकन शिजतंय मस्तपैकी. आणि ते आम्ही बघा एक
हे कशासाठी?
तिला पाहिजे होते.
हे बघा, हे बघा असे आम्ही सगळे बसलो इथे.
पेटला पेटला पेटला.
आता हा तिकडे गेलाय. इथे आता आम्ही सॅलडची तयारी करतोय. कुठे कांदा कुठे आहे? हे बघा, एवढं एवढं एवढा छोटा कांदा आहे हा वाला.
ठीक आहे, बस झालं.
हा कांदा कापणार आहे आधी, हा कलेजा भाजून, आई शपथ.
चांगला तापून निघेल तुझा फोन करपून. रिटर्न घे.
आता हे कांदे कापून घेऊया आधी इथे सगळे बसूनच. कसं कापायचे ग? इथे बसून कापू का?
त्याच्यावरती कापणार आहेस?
अरे त्याच्यावर ठेवते.
आणि काळीच टाकले, एक नंबर लागते.
बघूया खाली कर रशो.
इकडे लाईट दाखव ना. चिकन बघ कसलं मस्त झालंय बघ.
आयते खाणारे लोक आलेले आहेत इकडे. इकडे आयते मगाशी एवढे ऍक्टिंग केले की नाही का.
त्याला काढाय हे घे ना भांड.
भांडण पानात काढतो ना, भांडी कसं पान सक्षमने बोललेली काढून दे, येतो बोलला.
कुठं आहे कुठलं पान? पण ती पुसाय पाहिजे हा.
बंद करते हा, पूर्ण बंद करते.
हा ते धुवूनच कसं का ते बंद करा.
टेस्ट करतोय चिकनचा एक पीस. काळीज तर खाऊन झालेला आहे.
करू तू.
हा काळीज खातोय इकडे.
मस्त आलंय.
ओ वाव, रेडी.
हे बघ, हा एक पीस इकडे तयार झालेला आहे. तर आता टेस्ट करणार आहे आम्ही.
ते दे.
कर टेस्ट ग.
गरम आहे,
जरा थांब,
दे ना तुकडा, दे ना छोटा.
खूप गरम आहे.
मला पण छोटासा तुकडा दे सगळ्यांना.
याचा तुकडा कर.
ताई, एक नंबर आलं, एक नंबर.
खा तरी, चाव तरी.
अरे तुकडा कर.
मस्त लागतं, एक नंबर.
असं लागतंय.
हा मस्त.
अरे गिरते आता, करपेल नाही तुझं असं
ए सक्षम इकडे
प्रॉपर
वाकडायला.
सरळ का ना लेफ्ट प्रॉपर आतमधून शिजलेला आहे. मस्त लागतंय. बाकीचं बनवून घेऊया पटापट पटापट. काहीच आता आमचं हे चिकन काय कौल चिकन तयार झालेलं आहे बनवून, खूप मस्त दिसतंय.
कशात घेऊ? हे बाहेर एक पान होतं ते कुठे?
आता ह्याच्यासोबत आम्ही एक सॅलड बनवलंय. सॅलड पण दाखवते.
मम्मी बाहेर एक चिकन होतं ते कुठे?
हे रेस्टॉरंटमध्ये हे सॅलड बनवतात.
एक पान होतं ते तिकडे आणलेलं
ह्याच्यामध्ये फक्त कांदा टाकलाय, लिंबू आणि मसाला एवढं टाकलाय आणि मीठ टाकलंय, बस, that's it.
आणि मीठ. हे मगाचं पान कुठे अजून एक तू घरात आणलंस ते?
तेव्हा तिकडेच आहे कुठेतरी. खूप मेहनत लागले बनवायला, खूप वेळ गेला आमचा. रेसिपी तर इझी आहे पण वेळ तर खूप गेलाय.
बाई तू खाल्लास ना, झोप जा.
जा झोप जा रूममध्ये जा.
आतीला एक दे ना, घ्या ना तुम्हाला.
मम्मी जरा थांब ना, इथे कळत नाही तुला.
थांब ना, बनवतोय ना. याच्यात मोठ पीस छोटे करूया नंतर.
मम्मी तुला कमी भेटणार हा, आता मी आधीच सांगते. मुंडी बघ कशी आली होती.
फक्त खायला पाहिजे, बनवायला तर काय आले नाहीस.
मॅडम
हे बघा गाईस, छानपैकी सर्व केलेलं आहे. याचा एक फोटो व्हिडिओ काढूया.
आणि अंड्याच्यासाठीच होतं.
बघू,
तुझं अंड घेऊन ये जा. आता आपण टेस्ट करूया
हा ना,
पप्पांना पण आहेत ना अंडे.
कसं लागतंय.
दोन्ही छोटे ते.
बटर नाही टाकलं.
एक नंबर,
ह्याच्यात हात घालायचं नाही कोणी, आत्ताच सांगते. एक सॅलड घ्या सगळ्यांनी, खूप आहे.
खूप मस्त झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. सॅलड भरभरून वाढते, चिकन देत नाही.
चिकन कमी आहे ग मम्मी. या
आधी समजतं नाही तुम्हाला 2 किलो घ्यायचे ते.
करायला तू होतास ना.
हो ना.
मला पीसच नाही राहिला.
करा
पप्पांना कोणता पीस होता आम्हाला हाड.
तो गाईज आपण काल काय बनवलेलं, कौल चिकन बनवलं होतं. त्याच्यानंतर मी व्हिडिओ काढलाच नाही कारण दिवसभर मी बिझी होते. सकाळी पूजेला वगैरे गेले होते, तिकडचा मी काही शूट केला नाही. आता डायरेक्ट संध्याकाळ झाली आहे. तर आता थोडासा टाइमपास करून सगळेजण इथं बसले आहेत गप्पा मारत, काय चाललंय काय नाही. आणि इकडे मस्तपैकी फणस काढलाय. तर आता आम्ही फणस खाणार आहे. बारका फणस कापलाय माझ्या भावाने कापलाय. हे थांबा एक मिनिट दाखवते.
हा हे पाव हा साईडला काढायचा, नाही तर ह्याचा डीग लागला ना तर पूर्ण वाट लागून जाते. साईडला कशावर तरी ठेव. पप्पांनी सगळं घाण साफ केलं, पप्पाने विचार नाही तर बाहेर फेकून टाक. हा बघा, ऐ ग खाऊन झाला पण येडा. थांबा दाखवते कसं खायचं. हे अंकिता या. हे काय? बापरे, अरे ह्याच्यावर आणि तेल कशाला पाहिजे?
याच्यावर तेल टाक.
मला पण तेल दे.
चिपकेल ना याला. थोडंसंच तेल.
मला पण तेल दे. शी यार, तू आमच्या सोबत नको बसू मग.
का?
हे बघा असं तेल लावायचं, ओठांना पण तेल लावायचं.
नाही.
हा माझ्या पण लाव.
ये इकडे. अरे हे जास्त तेल टाकलंयस, द्या हाताला घे पाहिजे तर. रसिका इकडे.
मागे सरकून बसा.
हा माझा पहिला फणस आहे गावी आल्यापासूनचा.
पिच पिच.
आणि हा माझ्या आमच्या फणसाचा फणस आहे, मस्त लागतोय. याला बोलतात शेमडा फणस.
बरका पण बोलतो पागल.
डायरेक्ट गोटी बाहेर येते. पटापट फणस खाऊन घेते हा. मग भेटू आपण.